आपल्या दमदार अभिनयामुळे दाक्षिणात्य सिनेमासृष्टीत स्वतःचा दबदबा निर्माण करणारा तमिळ इंडस्ट्रीतील आघाडीचा सुपरस्टार Thalapathy Vijay याने प्रेक्षकांचे मनोरंजन केल्यानंतर आता राजकारणात प्रवेश केला आहे. त्यामुळे विजयच्या चाहत्यांसाठी ही बातमी एखाद्या आनंदवार्तेसारखी आहे. खरं तर सुपरस्टार रजनीकांत नंतर त्याच्या पाठोपाठ तमिळ सिनेमासृष्टीत सर्वात जास्त लोकप्रियता ही विजयलाच मिळाली आहे. परंतु राजकारणात येणाऱ्या थलापती विजयचं सिनेमासृष्टीतला प्रवास नेमका कसा राहिला आहे आणि राजकारणात यशस्वी होण्यासाठी विजयला काय करावं लागेल जाणून घेऊ या व्हिडिओमधून. South superstar Thalapathy Vijay हा ख्रिश्चन धर्मीय असून त्याचा जन्म बावीस जून एकोणीसशे शहात्तर रोजी चेन्नई येथे झाला आहे. तर विजयने वडील चंद्रशेखर दिग्दर्शित वेत्री या चित्रपटातून वयाच्या दहाव्या वर्षी बालकलाकार म्हणून अभिनय करण्यास सुरुवात केली आणि पुढे सिनेमासृष्टीत पदार्पण केलं. पुढे अठराव्या वर्षापासून तो प्रमुख अभिनेता म्हणून काम करू लागला. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये नल्लाय्या थिरप्पू हा त्याचा पहिला चित्रपट आला होता, ज्यात विजयने लीड रोल केला होता. तर सिनेमात एंट्री केल्यानंतर विजयने त्याचं खरं नाव बदललं होतं, कारण सुरुवातीला त्याचं नाव खूप मोठं होतं. त्यामुळे काही लोकांच्या सांगण्यावरून त्याने स्वतःचं खरं नाव जोसेफ विजय चंद्रशेखर हे बदलून Thalapathy Vijay असं केलं. विजयला आपल्या पहिल्या सिनेमासाठी पाचशे रुपये मानधन मिळालं होतं. तर आज प्रसिद्ध अभिनेता म्हणून भारतात सर्वाधिक मानधन घेणाऱ्या अभिनेत्यांपैकी विजय हा एक आहे. फोर्ब्स इंडियाच्या सेलिब्रिटी यादीतही विजयचा सात वेळा समावेश झाला आहे. तर आजवर थलापती विजयने सदुसष्ट चित्रपटात अभिनय केला असून यापैकी थेरी, मास्टर, बीस्ट, वरिसू, खुशी, लिओ अशा सुपरहिट सिनेमातून विजयने दाक्षिणात्य सिनेमासृष्टीत स्वतःचं नाव कमावलं आहे. तर सध्या विजय हा त्याच्या थलापती सिक्स्टी एट या आगामी चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यस्त आहे. या चित्रपटाचं दिग्दर्शन व्यंकट प्रभू करणार आहे. तर हा चित्रपट त्याच्या करिअरमधील शेवटचा चित्रपट असेल असंही राजकारणात येण्याच्या विजयच्या निवेदनातून समोर येत आहे. त्यामुळे विजयचे चाहते या चित्रपटाची आतुरतेने वाट पाहत आहेत. Thalapathy Vijay हा सिनेमाशिवाय एक एनजीओ देखील चालवतो. विजय मक्कल इक्कमय या कल्याणकारी संस्थेमार्फत तो अनेक गरजूंची मदतही करत असतो. आणि आता हाच Thalapathy Vijay राजकारणात उतरला असून विजयने स्वतःचा तमिझगा वेत्री कळघम या नावाचा पक्ष काढला आहे. आणि आपल्या पक्षाची घोषणा करताना विजय म्हणाला की मला एक भ्रष्टाचारी मुक्त, सेक्युलर आणि प्रगतिवादी सरकार स्थापन करायचं आहे, ज्यात धार्मिक भेदभाव, जातीय दंगे आणि भ्रष्टाचारावर चालणाऱ्या राजकारणाला मला थांबवायचं आहे. तर दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या तमिळनाडूच्या विधानसभा निवडणुकीत त्याचा पक्ष आपले उमेदवार उभे करणार आहे असं देखील त्यांनी सांगितलं आहे. मात्र दोन हजार चोवीस सालची लोकसभा निवडणूक लढण्याबाबत त्याने आपल्या निवेदनात काहीच म्हटलेलं नाहीये. खरं तर तामिळनाडूच्या राजकारणात एम जी रामचंद्रन हे दिग्गज राजकारणी होऊन गेले. तेही तमिळ चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते होते. तसेच Thalapathy Vijay ही चित्रपटसृष्टीत प्रसिद्ध असला तरी राजकारणात येण्यासाठी ही प्रसिद्धी पुरेशी नसणार आहे. त्यामुळे विजयला राजकारणात यशस्वी व्हायचे असेल तर तामिळनाडूमधील जनतेसमोर एक निश्चित विचारधारा घेऊन जावे लागेल. कारण कोणतीही विचारधारा नसल्यामुळे अभिनेते विजयनाथ आणि कमल हसन यांना राजकारणात म्हणावे तसं यश मिळाले नाही. दुसरीकडे एम जी आर यांना मात्र राजकारणात मोठं यश मिळालं होतं आणि त्याचं कारण म्हणजे एम जी आर यांचं राजकारण द्रविड चळवळीशी निगडीत होतं आणि त्याचाच परिणाम म्हणून तमिळनाडूच्या मुख्यमंत्री पदापर्यंत एम जी आर पोहोचू शकले. विजयला देखील तमिळनाडूच्या राजकारणात यशस्वी व्हायचं असेल तर एक निश्चित विचारधारा तमिळनाडूच्या जनतेसमोर ठेवावी लागेल. त्यामुळे चित्रपटांमधून मिळालेला स्टारडमचा आणि करोडो प्रेक्षकांच्या प्रेमाचा थलापती विजयला येत्या काळात राजकारणात किती फायदा होईल आणि विजय राजकारणात यशस्वी होणार का हे आता येणारा काळच ठरवेल. दरम्यान तुम्हाला या सगळ्यावरती काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा.